तिकडे मुंबई मनपात अतिरिक्त आयुक्त Amitkumar Saini यांनी केलेल्या बदल्यांना स्थगिती देण्याचे आदेश मिळालेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिकारी बदल्यावरून अंतर्गत मोठी नाराजी आहे आणि त्यामुळे थेट बदल्यांना स्थगिती देण्याचे आदेश काढण्यात आले. 24 तासात मुंबईत मनपा 50हून अधिक अधिकारीच्या बदल्या या स्थगिती करण्यात आल्या. मनपा आयुक्त भूषण गगराणी यांनी बदल्या आदेशाला स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय. गगराणी यांना थेट सीएम कार्यालयातून सैनी यांनी केलेल्या बदल्यावरून तक्रारी आल्या आणि त्यानंतर मोठी सूत्र हल्ली आणि स्थगिती दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सहाय्यक आयुक्त, प्रमुख अभियंता, सहाय्यक अभियंता यासारखी महत्वाची बढती बदली याला स्थगिती देण्यात आली आहे. अमितकुमार सैनींनी केलेल्या बदलीला आता स्थगिती देण्यात आली आहे. 24 तासात BMCतील 50हून अधिकाऱ्यांच्या बदल्या या स्थगित करण्यात आल्या. मुंबई महापालिकेत बदलीवरून मुख्यमंत्र्यांचा हा दणका पाहायला मिळतोय. अतिरिक्त आयुक्तांनी केलेल्या बदल्यांना आता स्थगिती देण्यात आली आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय, मुंबई मनपात अतिरिक्त आयुक्त Amitkumar Saini यांनी ज्या बदल्या केल्या होत्या त्यांना स्थगिती देण्याचे आदेश मिळाले अशी माहिती आता सूत्रांनी दिली. अधिकारी बदल्यावरून अंतर्गत मोठी नाराजी पाहायला मिळते आणि त्यामुळेच या थेट बदल्यांना स्थगिती देण्याचे आदेश हे नव्याने काढण्यात आलेत. आणि अगदी 24 तासात मुंबई मनपात 50हून अधिक अधिकाऱ्यांच्या बदल्या स्थगित करण्यात आल्या. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय अधिक माहिती या संदर्भात?
मुंबई महापालिकेमध्ये आचारसंहितेच्या आधी काही बढती आणि काही नियमित अशा स्वरूपाच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. अतिरिक्त आयुक्त Amitkumar Saini यांच्या माध्यमातून या बदल्या करण्यात आल्या, पण अर्थात या बदल्यांच्या बाबत थेट तक्रारी मुख्यमंत्री कार्यालयाकडे झाल्याची माहिती उपलब्ध होती. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही अर्थपूर्ण व्यवहार झाले आहेत तर काही ठिकाणी नियमांना डावलून बदल्या केल्या आहेत अशा तक्रारी केल्या गेल्या होत्या. यानंतर थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याच आदेशाने महापालिका आयुक्त भूषणकुमार गगराणी यांनी या सर्व बदल्यांना स्थगिती देण्याचे आदेश काढलेले आहेत. अवघ्या 24 तासामध्ये अतिरिक्त आयुक्तांनी केलेल्या बदल्यांना थेट आयुक्तांनी स्थगिती दिल्याने मुंबई महापालिकेमध्ये प्रशासनात जोरदार चर्चा रंगलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अर्थात मुंबई महापालिकेची निवडणूक होण्याच्या आधीच अधिकाऱ्यांमधलंच अंतर्गत राजकारण फळून आलं आहे का आणि थेट राज्याच्याच मुख्यमंत्र्यांना यामध्ये आता हस्तक्षेप करावा लागला आहे असं दिसून येतंय.
निश्चितच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर अमितकुमार सैनींनी केलेल्या बदल्यांवर आता स्थगितीचे आदेश देण्यात आले आहेत.